ग्रामपंचायत साकेगाव असं इथं बोर्ड लिहिलं आहे व त्या ठिकाणापासून आपणाला आत गेल्यानंतर आपली गडी आहे व्यवस्थित अशी त्या ठिकाणी. गावात आल्यानंतर आपणाला गडीचे बुरुज पाहायला भेटतात. गडीचे तीन बुरुज आजही सुस्थितीत आहेत. तर चला सफर करू साकेगाव गडी. साकेगाव गावातील गडी पाहण्यासाठी आपण आलो आहे. बुरुज आहेत व्यवस्थित असे. या बाजूला एक आहे, तिकडे एक आहे. ती अशी गडी ही नवीन काळात बांधकाम आहेत. साकेगाव गडी, तालुका पाथर्डी, जिल्हा प्राचीन सोय पाणी जाण्याची. पुण्याहून निघाल्यानंतर आपण सकाळी करंजीची गडी केली. करंजीची गडी केल्यानंतर आपण शिरापूर या गावातील एक गडी केली. तसेच तिसगावमध्ये आपणाला पाच वेस आहेत आज व्यवस्थित त्या पाहिल्या व साकेगावला आलो. गडीचा जास्त भाग आपल्याला पाहता येत नाही. तीन बुरुज व्यवस्थित आहेत. इथेही सोय केली पाणी जाण्याची. तिथे एक बुरुज व्यवस्थित असा गडीचा दरवाजा असा. खूप खोल असा आड आहे गडीमध्ये. दरवाजा आतील बाजूस पूर्ण पडझड झाली आहे.
साकेगावच्या गडीचा हा मुख्य दरवाजा असावा आणि आत आल्यानंतर एक इथं पाण्याची आड आहे, पाण्याचा इथं एक पाण्याचा आड आहे. या ठिकाणी पाहिलं तर आपणाला असा एंट्रन्स दिसतो. पूर्ण गडीचा हा असा परिसर मोठे असावी, परंतु आत जाता येत नाही आपल्याला सध्या, नाही जाणार नाही आपण, त्यामुळं चला.
साकेगावच्या गडीला जाण्यासाठी आपणाला पुणे नगर हायवेनी सरळ जायचे आहे व अहिल्यानगरमध्ये गेल्यानंतर आपणाला भिंगार या गावातून सरळ करंजी घाट उतरायचा आहे. करंजी घाट उतरल्यानंतर एक करंजीची गडी आहे, शिरापूरमध्ये गडी आहे, तसेच तिसगावमध्ये वेस आहेत, त्या पाहून साकेगावला पोचून जातो. हे अंतर साधारण एकशे साठ ते एकशे पासष्ट किलोमीटर आहे. या प्रवासामध्ये आपणाला रस्ता चांगला आहे, व्यवस्थित आहे, त्यामुळे जास्त आपणाला या ठिकाणापर्यंत पोचण्यासाठी काय होत नाही. सुंदर अशी गडी आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपण ह्या तिन्ही गडी आणि तिसगावची वेस पाहू शकतो. पाच वेस आहेत त्या ठिकाणी व रोहिलागड या किल्ल्याला आपण इथून जाऊ शकतो. हे अंतर साधारण दोनशे सत्तर आहे. एका दिवसामध्ये पुण्याहून निघून आपण या सर्व गडी पाहू शकतो व रोहिलागड किल्ला आणि रोहिलागडावर असणाऱ्या लेणी याही पाहू शकतो. असा हा आपला ऐतिहासिक ठेवा आपण पाहत आहे. गडीची पडझड झाले व आतील बाजूस झाडी गवत आहे, त्याच्यामुळे आपणाला आत जास्त फिरता येत नाही, परंतु बाहेरून आपण चारी बाजूने व्यवस्थित आपण ही गडी पाहू शकतो. गडीमध्ये सध्या गडीचे वंशज राहतात एका बाजूला, त्याच्यामुळे आपण तो भाग सोडून बाकीचा भाग पाहू शकतो. सुंदर अशी गडी आहे. आपण या पाथर्डी पैठण भागात आला तर या सर्व गडी निश्चितच पहा. अमरापूरची गडीसुद्धा सुंदर आहे, तीही आपण या ठिकाणावरून जवळ आहे, ती तर आपण करू शकतो आरामशीर. आणि पैठणला तर भरपूर पाहण्यासाठी ऐतिहासिक आहे, तीर्थक्षेत्र आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पुन्हा आपण अशाच नव्या व्हिडिओमध्ये.